कल्याणमध्ये पुन्हा मराठी अमराठी वाद. मनसेने इडली हॉटेल चालकाला दिला चोप. इडली हॉटेल चालकाने मराठी माणसांबद्दल वापरले अपशब्द. रेकॉर्डिंग व्हायरल होताच इडली हॉटेल चालकाला हॉटेलसमोर दिला मनसेने चोप. हॉटेल चालकाने मागितली माफी. कल्याण पूर्व दुर्गामाता मंदिर परिसरातील घटना, व्हिडिओ व्हायरल.
साहेब राज ठाकरे त्यांच्याप्रमाणे मी माफी मागतोय. चुकी झाली माझ्या. राजसाहेब ठाकरे यांच्याप्रमाणे मी मराठी माणसाचं माफी मागतोय.
हा इडली सांबार विकणारा अण्णा आमचा कुठल्या परप्रांतीयाला विरोध नाही आहे, कुठल्या अमराठी भाषिकाला आमचा विरोध नाही आहे. सन्माननीय राजसाहेबांचं देखील सांगणं आहे की जो इथे राहतो, मराठी भा-, भाषा बोलतो, मराठी अस्मितेला जपतो, त्याचा कधीही आदर करा. पण हा इथे राहतो, इथे धंदा करतो आणि एका व्यक्तीसोबत बोलताना ही जी व्हिडिओ ऑडिओ क्लिप आमच्याकडे आली की मराठी आदमी को हम गाड लाल होने तक मारेंगे, अशा चुकीच्या वक्तव्याचा याला चांग जो तो समज दिलेला आहे आम्ही. इथून पुढे अशा हरामखोर लोकांनी जर चुकीच्या पद्धतीने मराठी भाषेबद्दल आणि मराठी माणसाबद्दल काही बोलणं केलं तर ह्याला त्याची अवकात दाखवून जे एवढं सांगेन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Loknayak news.